महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर या ठिकाणी मी आपल्याला तथागतांचा महत्त्वपूर्ण एक संदेश आपल्याला सांगणार आहे. प्रिय सज्जनांनो, भगवंताने आठ प्रकारचे मित्र सांगितले, कारण या दुनियेमध्ये असा एकही माणूस नाही की ज्याला कोणी ना कोणीतरी मित्र आहे. असा एकही व्यक्ती नाही की ज्यांना एखादा मित्र नाही आहे. प्रत्येक व्यक्तीला कोणता ना कोणता, कसा ना कसा तरी आपला एक हक्काचा एक मित्र असतो. आणि तो मित्र कसा असावा किंवा तो मित्र कोणत्या प्रकारचा असावा किंवा आपण कोणाचे मित्र बनतो तर आपण कोण्या प्रकारचा मित्र त्याचा आपण बनलो पाहिजे किंवा आपला जो मित्र आहे तो मित्र कुठल्या प्रकारचा तो आहे किंवा तो असावा हे आपण ठरवलं पाहिजे. आणि भगवंताने प्रकारचे मित्र सांगितले.
आठ
त्यामध्ये पहिला प्रकार भगवंतानी सांगितला. बघा, आपण कोण्या प्रकारच्या प्रकारामध्ये मित्र बनतो, आपण कोणाचे तरी मित्र आहोत, आपला कोणीतरी मित्र आहे आणि म्हणून ज्याच्या त्यानं खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणानं स्वतःच्या मनाला विचारून आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये किंवा कोण्या प्रकारच्या मित्रामध्ये आपण बसतो हे आपण स्वतः आपली शहानिशा करून घ्यायची आहे. भगवंत आठ प्रकारचे मित्र सांगतात. जसं की एक भगवंत सांगतात परधन हारक मित्र. परधन हारक मित्र लक्षात ठेवा. पहिला प्रकार भगवंतांनी सांगितला परधन हारक मित्र, दुसरा वाचाळ मित्र, तिसरा खुशामती मित्र, चौथा विनासहाय मित्र, त्याच्यानंतर पाचवा उपकारी मित्र, सहावा हितेशी मित्र, सातवा अनुकंपक मित्र आणि आठवा समान सुखी समान दुःखी मित्र. तर अशा प्रकारचे भगवंतांनी आठ प्रकारचे आठ मित्र सांगितलेले आहेत. तर पहिला प्रकार आपण बघूया. भगवंत म्हणतात की परधन हा हरक मित्र तो कसा असतो. भगवंत म्हणतात परधन हरक मित्र हा फक्त पैशासाठी मैत्री करणारा मित्र असतो. त्याला त्या मित्राच्या जीवनाशी, मित्राच्या संकटाची, मित्राच्या जीवनकार्याशी काहीही संबंध येत नाही. तो काही संबंध ठेवत नाही. फक्त तो आपल्या मित्राकडून पैसे कसे मिळतील, कोण्या का निमित्तानं होईना, काहीतरी अडचण सांगून, कुठला तरी प्रकार सांगून, काही का होईना, कुठल्याही प्रकारे का होईना, फक्त तो आपल्या मित्राकडून पैसे काढण्याचा प्रयत्न करतो. त्यालाच भगवंतानी म्हटलेला आहे परधनहारक मित्र, म्हणजे फक्त पैशासाठी मैत्री करणारा मित्र. हा मित्र आपला असावा का नसावा, किंवा आपण या प्रकारामध्ये कोणाचा मित्र बनलो तर असा बनतो का आपण, हे आपण आपली स्वतःची शहानिशा करावी. त्याच्यानंतर भगवंतांनी दुसरा प्रकार सांगितला. दुसरा प्रकार भगवंतांनी सांगितला ते म्हणजे वाचाळ मित्र. वाचाळ मित्र म्हणजे याचा अर्थ होतो की फक्त बोलणारा पण कधीही मदत न करणारा मित्र. निव्वळ बोलत राहतो, माझं असं झालं, माझं तसं झालं, मला हे करायचं, मला ते करायचं, अनेक प्रकारच्या नुसत्या गप्पा मारणारा, पण मदत मात्र काही करत नाही तो, कोण्या कामी येत नाही तो, अडचणी अडीअडचणीमध्ये का मदत करत नाही तो, कुठल्याही प्रकारचा तो मित्राला मदत न करता फक्त आणि फक्त तो नुसता गोड बोलून आपल्या मित्रासोबत वास्तव्य करत असतो. याला भगवंतानी दुसऱ्या प्रकारचा मित्र म्हणाल म्हणाले भगवान, आणि त्या दुसऱ्या प्रकारच्या मित्राला भगवंतानी उपमा दिली आहे वाचाळ मित्र. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारचा मित्र भगवंतानी सांगितला तो म्हणजे खुशामती मित्र. तर खुशामती मित्रामध्ये हा कसा प्रकार येतो बघा. तर तो खुशामती मित्र जो आहे तो केवळ गोड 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 बोलून, चापलुसी करून, आपलं काम करून मित्राकडून घेणारा तो खुशामती, फक्त तो खुशामती करतो, नुसतं गोड बोलतो, वरवर बोलतो, त्याच्या मनामध्ये एक वेगळं आणि दाखवायमध्ये एक, पोटात एक, ओठात एक, अशा प्रकारचा तो मित्र, ज्याला भगवंतानी सांगितलं की खुशामती मित्र, गोड गोड बोलून, चापलुसी करून, आपलं काम करून भागून घेतो, परंतु तो कोणाच्याही कामाला कामी पडत नाही, कोणाला मदत करत नाही, कोणाच्या उपयोगी पडत नाही. अशा मित्राला भगवंतानी खुशामती मित्र बोललेला आहे. त्याच्यानंतर चौथा प्रकार भगवंतानी सांगितला मित्राचा प्रकार विनाश सहाय्य मित्र.
विनाश सहाय्य मित्र म्हणजे वाम मार्गाला लागणारा मित्र. भगवंत म्हणतात की हा वाम मार्गाला लागलेला आहे असा मित्र आपला असू नये, कारण वाम मार्गाला लावणारा मित्र, मग वाम मार्गाला लावणारा म्हणजे कसं, घे ना, कोण पाहायला आहे तुला, आपण दोघंच तर आहे इथं, काही होत नाही, घे पाहून घेऊ काय होते तर पुढे. मग माणसाला तो नशा करायला लावतो, सिगरेट, बिडी, तंबाखू याचं सेवन करायला लावतो, किंवा एखादी लोकांची वस्तू चोरी करण्यासाठी तो प्रवृ प्रवृत्त करतो, किंवा अनेक प्रकारच्या वाईट मार्गाला लावण्या, थोडक्यामध्ये वाईट मार्गाला लावणारा तो मित्र म्हणजे विनाश सहाय्य मित्र. म्हणजे त्या माणसाला तो विनाशाकडे घेऊन जाण्यासाठी तो सहाय्य ठरणारा असा तो मित्र. हा चौथ्या प्रकारचा भगवंताने सांगितलेला हा एक मित्र आहे. आठ मित्रा मित्र आठ प्रकारच्या मित्रापैकी हा चौथा प्रकारचा जो मित्र आहे विनाश सहाय्य मित्र. त्याच्यानंतर पाचवा जो प्रकारचा मित्र आहे उपकारी मित्र. भगवंताने पाचव्या प्रकारचा जो मित्र सांगितला तो म्हणजे उपकारी मित्र. उपकारी हा मित्र भरभरून देणारा, मदत करणारा नसेल तरी कुठून तरी उपलब्ध करून देणारा. आणि याच्यामध्ये भगवंत म्हणतात की हा उपकारी जो मित्र आहे हा मित्र जरी गरीब असेल किंवा त्याच्याकडे देण्यासारखं नसेल किंवा तो मदत कर, करू शकत नसेल, परंतु तो भरभरून देणारा आणि मदत करणारा जरी नसेल, परंतु तो कुठून का होईना, कोणा नातेवाईकाकडून होईना, कोणा त्याच्या आईवडिलांकडून होईना, कोणा मित्राकडून होईना, कोणा शेजारा पाजाराकडून होईना, कोणा इतर बांधवांकडून का होईना, आपल्या मित्राला अडचणीत आल्यानंतर आपला मित्र अडचणीत येऊ नये म्हणून आपल्या मित्राला मदत लागते म्हटल्यानंतर त्याच्याकडे देण्यासारखं नसताना सुद्धा तो इतरांकडे मदत मागून तो आपल्या मित्राला मदत करतो, आपल्या मित्राला सपोर्ट करतो, आपल्या मित्राला सहकार्य करतो. याला भगवंताने उपकारी मित्र असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर सहाव्या प्रकारचा मित्र भगवंतानी सांगितला ते म्हणजे हितेशी मित्र. हितेशी मित्र म्हणजे मार्गदर्शन करणारा मित्र. भगवंत म्हणतात की हा हितेशी जो मित्र आहे तो मार्गदर्शन करतो, चांगलं काय, वाईट काय, सत्य काय, असत्य काय, खराब काय, वाईट काय, केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, अशा पद्धतीने जो हित जपणारा आहे, जो हिताचं सांगतो, हिताचं बोलतो, हिताचं पाहतोय, असा जो मित्र सहकार्य करतो, मदत करतो किंवा असा जो मित्र असतो त्याला भगवंताने हितेशी मित्र म्हटलेला आहे.
त्याच्यानंतर सातव्या प्रकारचा भगवंतानी मित्र सांगितलेला आहे अनुकंपक मित्र. अनुकंपक मित्रामध्ये भगवंतानी सांगितलेलं आहे की सहानुभूती असणारा मित्र. आणि हा अनुकंपक मित्रामध्ये आपला जो मित्र असतो तो सहानुभूती असणारा असतो, आपल्याबद्दल सहानुभूती असते त्याच्याकडे, आपल्याबद्दल तो वाईट विचित्र बदनामीकारक तो माघाऱ्या काही बोलत नाही, तोंडावर एक माघाऱ्या माघाऱ्या एक असं न बोलता त्याला भगवंतानी अनुकंपक मित्र म्हणजे सहानुभूती असणारा मित्र असं भगवंतानी म्हटलेलं आहे. आणि आठव्या प्रकारचा मित्र भगवंतानी सांगितला ते म्हणजे समान दुःखी आणि समान सुखी, समान सुखी दुःखी मित्र म्हणजे शेवटपर्यंत सुखादुखा साथ देणारा. आपण आपला मित्र तपासला पाहिजे. आणि भगवंत म्हणतात की सुखादुखामध्ये तो धावून येणारा. काही काही मित्र आनंदामध्ये सुखामध्ये साथ देतात, परंतु एखाद्या मित्राला जर काही वाईट वेळ आली, तो दुःखामध्ये सापडला, संकटामध्ये सापडला, कुठल्या प्रकारच्या बेचैनीमध्ये परेशानमध्ये सापडला, तर त्या मित्राला न सोडून जाता त्याला मदत करणं, सहकार्य करणं, त्याच्या सोबत सोबत राहणं, अशा प्रकारचा मित्र त्यालाच भगवंताने आठव्या प्रकारचा मित्र म्हणजे समान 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 सुखी दुःखी मित्र भगवंतानी म्हटलेला आहे. तर प्रिय सज्जनांनो, अशा प्रकारचे हे आठ प्रकारचे मित्र भगवंतानी सांगितले. यापैकी या आठ मित्रापैकी आपण कोणाचा मित्र आहोत, तर या आठ प्रकारांपैकी आपण कशा प्रकारचा मित्र आहोत हे आपण स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे, स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचा मित्र आपण कोणाचा तरी बनलो पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. आणि आपला कोणी मित्र आहे तर तो मित्र जो आहे तो या आठ प्रकारापैकी कशा प्रकारचा तो मित्र आहे हे आपण ओळखून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण आपला हितकारिक जो मित्र आहे किंवा सम समदुःखी समसुखी समदुःखी जो मित्र आहे अशा प्रकारचा मित्र आपण निवडला पाहिजे किंवा आपण कोणाचा मित्र झालो पाहिजे. तर अशा पद्धतीने भगवंताने महत्त्वपूर्ण हा मित्राचा प्रकार भगवंतानी सांगितला. तर आपल्या प्रत्येकांच्या जीवनामध्ये कोणी ना कोणीतरी आपला मित्र असतो, आपण कोणाचा तरी मित्र असतो. तर आपण परीक्षण करावं की आपण या आठ प्रकारच्या मित्रापैकी कुठल्या प्रकारामध्ये आपण बसतो किंवा आपला मित्र जो आहे तो या आठ प्रकारापैकी कुठल्या प्रकारामध्ये आपला मित्र बसतो हे आपण सर्वांनी ओळखावं, ओळखून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारे वाटचाल केली पाहिजे. आजच्या मंगलमय प्रसंगी आपला जास्त वेळ न घेता मी इथेच थांबतोय. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सबबुद्धानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सबधम्मानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सबसंघानुभावेनं सदा सोत्थि भवन्तु ते. बोला साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.